हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजले होते सकाळचे साडेसात पावणे आठ वाजले होते. आदर्श बाबू आज खूपच लवकर उठला होता. सकाळी साडेसहा पावणे सात वाजता उठला होता. त्याच्या पप्पांनी छान मस्त त्याला स्विमिंग टँक आहे आमच्याजवळ, तिकडे फिरायला घेऊन गेले होते सकाळी सकाळी. आज त्याला आठ, होय आठच वाजले होते ते गेले होते तेव्हा. आठ वाजताच व्यायाम आमचे मॉर्निंग वॉकला गेले होते. बघू शकता, स्वेटर पेटर घालून बोटा घालून छान मस्त फिरून आलाय तो सकाळ सकाळी. त्याचे पप्पा आणि ते दोघं जण गेले होते. सकाळी लवकर उठला म्हणजे रात्री पण तो उशिराने झोपला होता, पण सकाळी कसं काय लवकर उठला आज काय माहीत नाही. उठल्या उठल्या मग चालू असते आमचं, चला बाहेर चला, आम्हाला बाहेर फिरायला जायचं आहे, बाकीचं काय आम्हाला माहीत नाही. तर तुझे पप्पा आधी घरात खूप खेळवलं, कारण बाहेर खरंच भरपूर थंडी होती. मग मला एवढा सकाळ सकाळी काय त्याला बाहेर नेऊ नका. तो काय म्हणतात सात वाजल्यापासून त्याचं चालू होतं, चला मला बाहेर घेऊन चला, बाहेर घेऊन चला. खरं एवढा लवकर नको म्हणलं त्यांना. म्हणून मग काय म्हणतात वाट बघून बघून त्यांनी आठ वाजता त्याला बाहेर घेऊन गेले, कारण त्यांनी शेवटी ऐकलंच नाही त्याने. ते इतर इथं नाही आणि तिकडे छान मस्त फिरून आले. काय करायचं या आदिराजला? आदिराज इथे ना, आदिराज माझ्यासोबतच आहे. व्हॉइस ओव्हर देतो तरी पण तो माझ्यासोबतच आहे इथे. असो, त्यानंतर ना साहेबांनी आमच्या येऊन मस्त छान झोप काढली आणि अकरा सव्वा अकरा वाजता उठलेले आहेत. बघू शकता इथं. उठवत होते त्याला मी किती उशीर, आदिराज उठ, आदिराज उठ. त्याच्या पप्पांना पण उठून बसवलेला त्यानं लवकरच, आणि तो पण उठून बसायला. थंडी तर नको म्हणताना लवकर उठून बसतो. भरपूर बाहेर थंडी आहे, गारवा जाणवतोय आता. अजून थंडीची आत्ताची काय म्हणतात सुरुवात आहे, तरी पण आत्ताचा काय म्हणतात अजून भरपूर थंडी आहे पुढं, तरी पण गारवा जाणवत आहे. म्हणून त्याला लवकर उठवायचं नव्हतं, तरी पण तो आज खूपच लवकर उठून बसला होता. मग तिकडं आणि येऊन थोडा वेळ आणि खेळला आणि नऊ साडेनऊ वाजता परत झोपला. तो उठवलं त्याला मी अकरा सव्वा अकरा वाजता, कारण आता जर उठवलं नसतं तर तो दिवसभर झोपला नसता. दिवसभर मग त्याची कसरत तारेवरचीच आमची, काय खरं नाही. मग जरा पाच मिनटं कुठं खाली कमर टेकायची म्हटलं तर तेवढं सुद्धा नाही. बघा बघा कसा आळस देतोय. हम्म. त्याचा फक्त एकच होतं की मला उठवतेस का तू, मला उठवू नकोस, मला अजून झोपायचं आहे. पण नाही, त्याला उठवलं होतं मी. त्यानंतर ना काय म्हणतात उठल्या उठल्या त्याला पाणी प्यायची मी सवय लावलेली आहे.
पाणी प्यायला लागते आधी.
उठल्या उठल्या आधी पाणी पितोय तो. त्यानंतर ना छान आमची आंघोळ वगैरे झाली. त्याला इतकी भूक लागली होती की सकाळपासून फक्त त्यानं जरासं थोडंसं दूध पिला होता उठल्या उठल्या. त्याला भूक एवढी लागली होती की ते काय म्हणतात आंघोळीला जायच्या आधीच तो दे मला खायला दे असं झालं. त्यानंतर ना काय आमच्या साहेबांनी आधीच खायला चालू केलं होतं. आंघोळीच आल्या आल्या त्याला पहिला खायला पाहिजे होतं, एवढी त्याला भूक लागली होती कडकडून. सकाळी फक्त दूधच पिला होता तो. त्यानंतर त्याला छान सगळ्या पूर्ण त्याच्या अंगाला लोशन लावून घेतलं. सध्या आम्ही सेटाफिलचं लोशन वापरतोय. पण डॉक्टर त्याच्या पायाला थोडीशी ॲलर्जी झाल्यासारखं झालेलं आहे, म्हणून डॉक्टरांच्याकडे गेलो होतो. स्किनच्या डॉक्टरांना दाखवलेलं आहे. त्यांनी त्यांचं साबण आणि लोशन दिलेलं आहे. बघूया, आम्ही अजून आलेलं नाही आहे ते.
तर ते लावायचं आहे. पण डॉक्टरांनी पण सजेस्ट आम्हाला तेच केलं होतं की म्हणजे बरं झाल्यानंतर तुम्ही सेटाफिलचं लावलं तरी चालेल. सध्या त्यांचं पण असं मत होतं की सध्या सेटाफिलने सगळं मार्केट काय म्हणतात <laughs> कब्जा केलेला आहे सगळ्या मार्केटवरती, असंच म्हणत होते ते. असं चला, आदिराजचं एवढं आवरण्यातच बघा किती वेळ जातो आहे. मी तुम्हाला सकाळीच म्हणले होतं की त्याचं पूर्ण आवरण्यासाठी मला एक तास जातो पूर्ण. जरी तो सव्वा अकरा वाजता उठू दे नाही तर दहा वाजता उठू दे, बरोबर एक तास जातो आहे त्याचं आवरण्यातच सगळं. कारण त्याचं उठल्या उठल्या त्याचं आधी छान मस्त हल्ले डुल्ले महात्मा फुले असं इकडं तिकडं फिरायचं आणि त्यानंतर ना मग सगळं आवरायचं. उठून मग साहेब आंघोळ करणार, खाणार पिणार, मग चालू होतं बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या. त्याला काय म्हणतात आता खाऊन पिऊन आता छान तयार झाले साहेब की मग उड्या मारायला तयार असतात ते. खायचं पहिला पाहिजे होतं त्याला, बाकीचं सगळं सोड, मला आधी खायला दे, सगळं सोड तुझं बाकीचं, आधी खायला दे. एवढंच आवरताना सगळं पूर्ण अंगाला त्याच्या लोशन लावायचं, ह्यातच माझा भरपूर वेळ जातो सकाळचा. आता पावडर त्याला कंप्लीट बंद केलेली आहे, कारण त्याची पण आणि माझी पण दोघांची पण आमच्या भरपूर ड्राय स्किन आहे. सो आम्हाला पावडर काय म्हणतात जास्त सूट होत नाही. लोशन पूर्ण डॉक्टरांनी पण ते सजेस्ट केलं होतं की पूर्ण बॉडीला तुम्ही त्याच्या लोशन लावा, जेवढं त्याचं तुम्ही काय म्हणतात मॉइश्चरायझर ठेवशीला तेवढं छान म्हणजे स्किन त्याची मऊ राहील. त्यानंतर त्याला काही इथं बाकीचं आवरून घ्यायचं नव्हतं, नको मला नको असं असेल तर टिक्का बिक्का तुझं काही नको मला, आवर, मला खायचं आहे आवर, एवढंच त्याचं होतं. मला खाऊ का देत नाहीस, ह्या हातातून त्या हातात ते खायचं, त्या हातातून ह्या हातात, असं चालू होतं त्याचं सकाळ सकाळी. एवढाच वेळा करण्या काय आवरण्यासाठी भरपूर वेळ गेला आदिराजचं. आदिराज साहेब आमच्या इथंच आहेत माझ्या वाईस वर तिला तरी. त्यानंतरनं एक कप दूध दिलं त्याला मी, काय म्हणतात त्याला पिडियाश्युअर चालू केलेला आहे आम्ही सध्या तरी.
त्यानंतर सकाळी.
सो त्यात प-, टाकून मग त्याला एक कप दूध दिलं. त्याचं फक्त असं मत होतं की तुझ्या हातातला फोन मला दे आणि नंतर मी दूध पिणार असं चालू होतं. पण नको, मला सगळ्यांमुळे काय म्हणजे ह्याच्यामुळे मला सगळ्यांचा ओरडा बसायला लागले की फोनचा आणि टी व्हीचा लाड तू खूप करून ठेवलेस त्याचा, अजिबात ऐकत नाही आहे तो. म्हणून मी त्याला आज दोन तीन दिवस अजिबात टी व्ही आणि फोन अजिबातच दाखवलेला नाही आहे. काय करायचं आहे करू दे, खायचं असलं खाऊ दे नंतर राहू दे, म्हणून मी टी व्हीचा नाद त्याचा बंद केलेला आहे. असं चला, त्यानंतर ना बघू शकता साहेब आमची मस्ती करायला तयार झालेले आहेत.